सरकारी कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, या महिन्यात डीएमध्ये होणार वाढ. त्यापूर्वी तुम्हाला नम्र विनंती की चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. तुम्ही जर सरकारी कर्मचारी असाल किंवा तुमच्या कुटुंबात सरकारी कर्मचारी असतील तर ही बातमी तुमच्यासाठी महत्त्वाची आहे, कारण केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लवकरच चांगली बातमी येऊ शकते. सरकार लवकरच पुन्हा एकदा महागाई भत्त्यामध्ये वाढ करू शकते. सरकार जुलैमध्ये पुन्हा महागाई भत्ता वाढवेल अशी अपेक्षा आहे. जानेवारीत महागाई भत्ता किती वाढला त्याबद्दल सविस्तर माहिती. याआधी केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता यावर्षी मार्चमध्ये वाढवण्यात आला होता. त्यावेळी महागाई 4 टक्क्यांनी वाढली होती. त्यात मार्चमध्ये वाढ झाली असली तरी जानेवारीपासूनच ती लागू झाल्याचे मानले जाते. सरकार सप्टेंबर ते ऑक्टोबरमध्ये महागाई भत्त्यात वाढ करू शकते, परंतु तो यावर्षी जुलैपासूनच लागू केला जाईल. तर महागाई भत्ता किती टक्क्यांनी वाढू शकतो? सरकारने यावर्षी मार्चमध्ये शेवटचा डीए वाढवला होता, जो जानेवारीपासून लागू झाला होता. त्यानंतर डीएमध्ये 4% वाढ करण्यात आली. यासह डीए 50% झाला आहे. जुलैमध्ये डीए 3% ते 5 टक्क्यांनी वाढवला जाऊ शकतो. जर 5% वाढ झाली तर महागाई भत्ता 55 टक्क्यांपर्यंत वाढू शकतो. दर 10 वर्षांनी एक समिती केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचे वेतन फ्रेमवर्क, भत्ते आणि फायदे यांचा आढावा घेतो. हे महागाईसारख्या बाह्य घटकांचा विचार करून आवश्यक समायोजन प्रस्तावित करते. भेटूया पुढील नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.